मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यात आज मान्सून पुन्हा सक्रिय झाल्याचं दिसलं. हवामानाविषयीचा ताजा अंदाज काय सांगतो, चला पाहूयात. मान्सूनच्या उत्तरेकडील सीमेत आज कोणताही बदल झालेला नाही, पण पुढच्या काही दिवसात मान्सून पुन्हा वेगाने प्रवास करू लागेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. तसेच 10 जून पासून दक्षिण भारतात आणि ईशान्येकडील राज्यात पुन्हा जोरदार पाऊस सुरू होणार असल्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. पुढच्या 24 तासात महाराष्ट्रातील किनारपट्टी भागात आणि गोव्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि ताशी 30 ते 40 किलोमीटर वाराही राहील. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही विजेच्या गडगडाटांसह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वाराही वाहतील अशी शक्यता आहे. त्यामुळे राज्यात 7 जून रोजी धुळे, नंदुरबार, कोल्हापूर, लातूर, नांदेड हे जिल्हे वगळता इतर उर्वरित राज्याला येलो अलर्ट दिलेला आहे. 8 जून रोजी पुणे, सातारा, सोलापूर, अहिल्यानगर, जालना, परभणी, बीड, बुलढाणा, अकोला, नांदेड, हिंगोली, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. दरम्यान पश्चिम राजस्थान, पंजाब आणि मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भाग, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागांमध्ये पुढचे 2 दिवस उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे.